दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विशाल अनिल वायदंडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार चारशे बत्तीस, शनिवार पेठ, सातारा हा शेटे चौक ये ते कमानी हौदचे द दिशेने मोटारसायकलवरून जात असताना हर्षद शेख, राहणार गुरुवार पेठ, सातारा याचेच व विशाल वायदंडे यांच्यामध्ये रोडवर गाडी आडवी लावल्याचे किरकोळ कारणावरून शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्यानंतर हर्षद शेख याने सराईत गुंड धीरज ढाणे यास फोन करून कमानी हौद परिसरामध्ये बोलावून घेतले होते. त्यावेळी धीरज ढाणे याने त्याच्या अन्य साथीदारासोबत कमानी हौद चौकामध्ये मोटारसायकलवरून येऊन दहशत माजून विशाल वायदंडे यास मारहाण करून पिस्टलने त्यास जीवे मारण्याच्या हेतूने राऊंड फायर केले होते. परंतु विशाल वायदंडे हा त्यातून वाचल्यानंतर सदरचे आरोपी हे मोटरसायकलवरून पळून गेले होते. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी स यांनी सदर आरोपींना तात्काळ पकडण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यांना पकडणेकामी सातारा शहर police station, Shahupuri police station तसेच स्थानिक गुन्हे शाखा सातारा हे देखील कसोशीने प्रयत्न करीत होते. काल रात रोजी रात्रीचे सुमारास सदर गुन्ह्यातील आरोपी सातारा परिसरामध्ये आलेबाबतची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, पोलीस निरीक्षक धनंजय फडते यांना प्राप्त झाल्याने त्यांनी डी बी पथकातील पोलीस स्टाफ यांना आरोपींना ताब्यात घेण्याबाबतच्या सूचना दिल्याने डी बी पथकातील स्टाफने संयुक्त कारवाई करून सदर आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एक पिस्टल जप्त करण्यात आलेली असून सदर गुन्ह्याचा तपास सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपींना न्यायालयामध्ये भेट भेटवले असता त्यांना तीन दिवसांची पोलीस रिमांड मिळालेली आहे. Atish Pawar, V M News Marathi, Satara.
हो.
काढले. निघालो निघालो, पोचतोय, पाच मिनिटात पोचतो.